महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंगळवारी शिवसेना नेत्या आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी आणि शेकापच्या महाराष्ट्र प्रवक्त्या माजी आमदार जयंत पाटील यांच्या सुनबाई चित्रलेखा पाटील यांच्यातील हातघाई प्रकरण अद्याप शांत व्हायचं नाव घेत नाही. आज दोन्ही पक्षांनी एकमेकांच्या विरोधात आंदोलनं करून निषेध नोंदवला. सकाळी शेतकरी कामगार पक्षातर्फे शेतकरी भवन समोर शेकापनं निदर्शनं केली, तर दुपारी शिवसेनेनं निषेध आंदोलन करीत त्याला प्रत्युत्तर दिलं. मुरुड तालुक्यातील मिठेखार येथे दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेत एका वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. मंगळवारी त्या ठिकाणी मानसी दळवी आणि चित्रलेखा पाटील पोहोचल्या. तिथं सुरू असलेल्या चर्चेदरम्यान चित्रलेखा पाटील यांनी पन्नास खोके असा उल्लेख करताच मानसी दळवी यांनी त्यांना जाब विचारला आणि प्रकरण हातघाईवर आलं. परंतु हे प्रकरण शांत न होता दोन्ही पक्षांकडून याचे पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं.
नाही, कालचा प्रकार म्हणजे सातत्यानं जवळजवळ चार दिवस अतिवृष्टी चालू आहे आणि त्याच्यामध्ये म, जमीन जमिनीचं भूसंकलन हे चालूच आहे. अशातलाच हा प्रकार आहे. मागील दोन वर्षी पाहता असाच प्रकार आणि त्यावेळेस पण आमदार साहेब नसताना मी स्वतः गेले, त्याच्यानंतर परत असाच प्रकार झाला, त्यावेळेस सुद्धा आमदार साहेब गेले त्याच गावामध्ये. आणि मग हे सातत्यानं चालू असल्यामुळे त्यांची त्यावेळेस पर्यायी व्यवस्था केलेली त्या जे एस डब्ल्यूच्या कॉलनीमध्ये. काल मला मला ज्यावेळेस फोन आला की असं असं झालेलं आहे, तर आमदार साहेब नसल्या कारणाने मी स्वतः तिथे व्हिजिटला गेली. गेल्यानंतर तिथे पाहिली परिस्थिती तर शासकीय यंत्रणा सगळी कामाला लागलेली. मग त्यामध्ये जिल्हा परिषदेचे टी एच ओ, अलिबाग मुरुडचे, त्याचप्रमाणे तहसीलदार, कलेक्टर साहेबांचा सुद्धा त्याच्यामध्ये सहभाग होता आणि पोलीस यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी हजर होती जातीने, प्रांत साहेब, तहसीलदार, त्याचबरोबर तलाठी सुद्धा हजर होते. म्हणजे अगदी शेवटचा शेवटचा अधिकारी सुद्धा होता. प्रामुख्यानं पाहिलं त्या महिलेला बाहेर ढिगाऱ्या घालून काढलं आणि एका शेडमध्ये ठेवलं होतं. आम्ही गेल्यानंतर आम्ही पाहणी केली. पाहणी केल्यानंतर परिस्थिती ब-, ब-, बेकारच होती. पण त्याच्यानंतर त्या ग्रामस्थांशी आम्ही चर्चा केली की तहसीलदारांचं असं म्हणणं होतं की मॅडम आपण यांना सांगून ती डेड बॉडी पोस्टमॉर्टमसाठी जाऊ दे, म्हणजे त्यांना तो शासकीय बेनिफिट मिळेल. बोलो ठीक आहे. मी ग्रामस्थांशी त्याप्रमाणे चर्चा केली. फक्त ग्रामस्थांचं म्हणणं होतं की जे एस डब्ल्यू प्रशासनानं ज्यावेळेस आम्हाला मागच्या वेळेला रूम दिल्या, त्या रूम आम्हाला दिल्यानंतर आम्हाला ट्रीटमेंट चांगली दिली नाही प्रशासनाकडून. केव्हाही यायचं केव्हाही जायचं आणि चुकीचे शब्द वगैरे आम्हाला खूप त्रास दिला. बोल ठीक आहे, आपण त्या पद्धतीने बोलू, प्रशासनाशी चर्चा करू. दुसरी गोष्ट म्हणजे मी तिथे आमदार साहेबांच्या वतीने हे आश्वासन दिलं की असं तात्पुरतं प-, प-, पुनर्वसन होण्यापेक्षा आपण कायमस्वरूपी जागा तुम्ही उपलब्ध करू, हे सांगा कुठे असेल तर. क-, कलेक्टर साहेबांशी मी बोला, आमदार साहेबांना बोलायला सांगून आपण तेही कायमस्वरूपी पुनर्वसन करू. इथपर्यंत सगळ्या गोष्टी झाल्या, ते तयार सुद्धा झाले.
त्यावेळेस मग नंतर थोड्याच अवधीने म- मोहिते साहेब आले. अगोदर शिवसेनेची उबाठाची टीम तिथे आली होती, तेही पाहणी करायला आले होते. अगदी व्यवस्थित जवळजवळ दीड तास आम्ही त्या लोकांना समजून सगळं व्यवस्थित पार पाडलं. आणि मग अचानक चित्रलेखा पाटील तिथे आल्या. आल्यानंतर त्या ज्या पद्धतीने आल्या, म्हणजे कसं असतं, आज त्या गावावर हा श- ही शोककळा पसरलेली, त्यांच्या गावातील एक वृद्ध महिला गेलेली, तिला बघायला सुद्धा जाण्याचं किंवा तिचं अंतिम दर्शन घेण्याचं सुद्धा त्यांनी अ, मनोधैर्य दाखवलं नाही. उलट हे काय चाललंय, हे कसं चाललंय, हा भ्रष्टाचार आहे आणि अ- अतिशय चुकीच्या पद्धतीने म्हणजे प्रशासनावर कारवाई करा ह्या शब पद्धतीने ती अ, तिथे वक्तव्य करत होती. मी त्यावेळेस कसं, ती वेळ ती चांगली योग्य नव्हती आणि ठिकाणही योग्य नव्हतं. ही परिभाषा वापरण्याची आणि ती जागाही नव्हती आणि वेळही नव्हती. सामोपचाराने आम्ही घेतलं तरी सुद्धा मोहिते साहेब बोलत होते, ताई ताई लोकांचा उद्रेक होईल असं वक्तव्य करू नका, बाकी सगळं बोलणं झालेलं आहे, तुम्ही प्राम- अ, स- सामोपचाराने चर्चा करा. पण चर्चा करायचा तिचा उद्दिष्टच नव्हता. कारण तुम्ही आतापर्यंत जर पाहिलं प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रेताला गेली तरी पन्नास खोके आणि कोणत्या ग- मंदिराच्या कार्यक्रमाला गेली तरी पन्नास खोके. आता पन्नास खोक्यांचा विषय हा मागच्या बॉडीत होता, पन्नास खोके घेऊन आमचे आमदार गेले असा त्यांचा आक्षेप होता. पण त्याच्यानंतर सुद्धा त्या स्वतः उमेदवार असताना जनतेने निवड योग्य उमेदवाराची केली आणि दुसऱ्यांदा आमदार साहेबांना हे काम करण्याची, ह्या प- मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी दिली, तरी सुद्धा तिच्या मनातून ते खोके काही जात नाही. शेवटी कुठेतरी आम्हाला सुद्धा मन आहे, भावना आहेत, आत्मसन्मान आहे. मग मी माझ्या परिभाषेमध्ये त्याचं उत्तर दिलं, ते तुम्ही जग अवघ्या जनतेने बघितलं.
कारण मी म्हटलं ना, जे घडलं ना ते फारच खालच्या पातळीला राजकारण चालतंय असं आपल्याला दिसून येतं. नुसतं पन्नास खोके म्हटल्यावर कोणाचं नाव न घेता जर लोकप्रतिनिधींना एवढं झोमतं तर माझ्यासारख्या कार्यकर्तीला प्रश्न पडतो, तुम्ही खरंच पन्नास खोके घेतले का? आणि ही कोणती पद्धत नाहीये. राजकारणात विरोध असला पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, टीका झाली पाहिजे, पण एवढं घाणेरड्या पद्धतीचं आजपर्यंत ना मी कधी ऐकलंय आणि पाहिलंय, पण काल मी अनुभवलं. आणि मला एकनाथ शिंदेना विनंती करायची आहे, उपमुख्यमंत्र्यांना, की तुमच्या पक्षाचे असे पदाधिकारी सामाजिक आणि या स्थळांवर पाठवू नका, त्यांनी आपल्या महाराष्ट्राची, आमच्या अलिबागची आणि रायगडची प्रतिमा जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.